हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर रात्रीसुद्धा आम्हाला झोपायला उशीर झाला होता आणि तरीसुद्धा आम्हाला सकाळी सागरने आणि सचिनने दोघांनी मिळून सकाळी 6 वाजता आम्हाला सगळ्यांना उठवले, उठा लवकर, उशीर होतो जायला आणि नंतर मग आपल्याला सगळं काही पॉईंट बघायला भेटणार नाही आहेत म्हणून. तर मग पटकन आम्ही उठलो आहे. आता आमच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि नाश्त्याला मी मॅगी बनवली. सगळ्यांना होतं असं की मॅगीच खायची आम्हाला, नाश्त्याला मॅगी बनवा म्हणून. तर म्हणलं ठीक आहे चला मॅगी बनवते. तर ब्रेड बटर चहा वगैरे सगळं खाऊन झालेलं आहे. सचिनचं सुद्धा आंघोळ वगैरे करून झालेलं आहे, पण सागरची आंघोळ झालेली नाही. तर ते गेल्यात आंघोळीला. आता माहीत नाही त्यांची आंघोळ कधी होती कधी नाही. तर सगळ्यांना मॅगी खायला दिली आणि मग मी पण थोडीशी प्लेटमध्ये घेतली, खायला लागली. तर माझ्यापाशी चिऊ येऊन बसली खायला. म्हणले मी पण तुमच्यासोबत इथे बसून खाते. म्हणलं ठीक आहे. तर चला आता मॅगी पटापट खातो. आणि तयारीसुद्धा झालेली, थंडीसुद्धा वाजायली, एकदम असं गार वाटायला लागलं सगळीकडं. तर ठीक आहे, आता बाकीच्या याच्या मम्मीला वगैरे चला म्हणलं होतं, ते कोणाला यायचं नाही, ते म्हणले नको आम्हाला, तुम्ही जावा. तर ते सगळे झोपल्यात आणि आम्हाला जेवढ्या याला जायचं होतं तेवढे जण उठल्यात आणि आता आम्ही तयार झालो आहे. आता पटापट आम्ही निघतो. रस्ता एकदम डेंजरस आहे असं ते काका म्हणले गाडीवाले, आणि दुसरी कोणीही आपली गाडी घेऊन वरी जाऊ शकत नाही का, तर रस्ता इतका डेंजरस आहे. तर तुम्हाला बघायला भेटेल का. आता आम्ही सुद्धा पहिल्यांदा चाललो आहे. तर चला तुम्ही सुद्धा आनंद घ्या रस्त्याचा. जर तुम्ही कधी आला नसाल तर आला असाल तर तुम्हाला माहितीच असेल. तर मला वाटतं ह्या व्हिडिओचे मी 2-3 व्हिडिओसुद्धा मी टाकू शकते का, तर व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि मला खरंच खूप छान छान वाटत होतं. ती एवढे छान छान पॉईंट बघून मला खरंच खूप छान वाटत होतं. त्यासाठी मी भरपूर मोठा व्हिडिओ काढलेला आहे. शेवटी काय झालं, माझ्या फोनमधली जागा सगळी संपली, तर मी स्नेहाच्या फोनमध्ये व्हिडिओ काढलेला आहे. तर अर्थात मला सुद्धा नक्कीच आवडतील हे व्हिडिओ बघायला. तर पूर्णपणे बघा आणि मला पटकन कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला सुद्धा आवडले का नाही व्हिडिओ ते. ठीक आहे, चला रस्त्याचा पटकन आपण आनंद घेऊया, का तर आम्ही सुद्धा पहिल्यांदा चाललो आहे, आम्हाला सुद्धा आनंद घ्यायचाच आहे रस्त्याचा, कसं वळण कसं आहे. आणि शिवाय ही जी तुम्हाला भिंतीच्या कडेने हे दिसते ना, म्हणजे भिंत दिसते ना कट्टा त्या रोडचा, तर त्याच्या खाली इतकी मोठी खोल दरी आहे, जितकी वर रस्ता जाईल ना तितकी खोल खाली जास्त दरी होते. तर असं आहे, त्यासाठी एकदम परफेक्ट असा ड्रायव्हर लागतो वरती जाण्यासाठी. तर बघूया हे काका आपल्याला कसे नेतात ते.
लागलं पुढे.
एक कोणतरी मागे आहे.
यांना रोजची सवय आहे.
अरे तिथं काय, इथं काय नाही, तिथं काय दिसत नाही.
काय रे, मला ते आला पण
गेलो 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 स्नॅप सेवर.
निघा तो एक तास आता बरोबर झालं.
आई लोक
वाव.
निघाले पलीकडे.
आपका रोड उड़ी मारती है.
काय माकडं बघा माकडं.
हे कुठे?
देखो मेरे भाई.
ते काढू का इथनं?
मेरे भाई लोग हैं.
मी याच्याकडून घेईन नंतर. मला सेंड करा आणि सेव्ह पण करता येतं. अरे वा. हा.
3000 रुपये घेते एका माणसाचे फिरायचे.
ठीक आहे, ठीक आहे, मी बसतो या.
हा हा, फिरायचे.
फक्त.
हो, फक्त. किती जाते बघा, मोजा.
हे रे जरा ते.
माणसं मोजा आपले.
त्याच्यापेक्षा गाडीवर बसलेलं बरं ना मग.
त्यापेक्षा ते गार्डन मधलं ते डक चांगलं. पिवळा वाला. आणि ते बी स्वप्नीला आणि यश फिरवायला आणि आम्ही लोक त्याच्यावरती बसायला.
म्हणून म्हणलं ना तुम्हाला चालत फिरायला लागेल.
इकडनं जाताना आता किती वाजले का? 8:30 वाजून गेले ना. थोडे लवकर निघाले असेल तुम्ही तर पहिली ट्रेन मिळाली असती.
हा. आतली.
8:40ची. हा ना.
ते कुठं मार्केट पर्यंतच असेल ना?
हा, मार्केटपर्यंत पण ते तेवढ्या 2-2.5 किलोमीटर बाजूला असतं.
हा.
आता बघा, ई रिक्षा वगैरे भेटते का?
किती किती वेळाने आतमध्ये ती ट्रेन?
ती ट्रेन आता 8:40ची गेली, आता 9:40ची.
अच्छा, एक एक तासाने.
एक तासाने.
येताना आपण त्याच्यात येऊ, आहे का नाही?
नाही भेटणार.
हा.
टाइम मॅच झाला पाहिजे ना ट्रेन.
होईल ना येताना.
साधारण तुम्हाला किती वाजेपर्यंत फिरायचं आहे?
ते आतमध्ये आतमध्ये. काय 5 वाजेपर्यंत.
5 वाजेपर्यंत ना, मग शेवटची 5:30ची ट्रेन आहे.
हा.
मग ती तिथनं 5:15ला आहे, ती पकडा. मग इकडनं मी सांगितल्याप्रमाणे सांगतो, मार्केटला गेले ना, लेफ्ट पॉईंट आहे तुम्हाला.
वाव, कसलं भारी दिसतंय. झाड आहेत ना, झाडामुळे बरोबर दिसतंय.
लेफ्ट पॉईंटला तुम्हाला कार पण मिळेल.
वाव.
उधर से देखो.
याच्यामध्ये
अरे
खाली
डायरेक्ट अशी खाली
बापरे बाई.
सटकला होता.
रिटर्न.
हा.
माझी गाडी मी आडवी तिथं लावली त्याला.
रिटर्न.
या टर्नला का?
त्यावेळी ते कट्टे बिट्टे काय नव्हते असं.
हा, हे आता झालं, 2019 पासून झालंय ना.
हा बघतो.
बरं गेला नाही खाली.
मी पाठीमाग होतो ना त्याच्या.
हा.
टर्न असा आहे, खालनं जी म्हणजे पूर्वी आठवड्यात एकदा तरी गाडी पडायचीच.
हा.
खालनं गाडी आली ना तर तो टर्न टर्न कापलेला असायचा ना, तर तशीच गाडी पुन्हा खाली.
हो ना.
हा, खालच्या रोडला असं व्हायचं. आता आपण किती उकरली गाडी ठोकतो किती टर्न कापतात.
आणि तेव्हा रस्ताही नव्हता, सगळा उखडलेला रस्ता होता.
टर्न कापतात आणि हा रस्ता तेव्हा खराब होता. हे सांगतं का 2019ला झाला रस्ता, पहिल्या लॉकडाऊनला टिकलाय,
बरं झालं आपण आपली गाडी नाही आणली.
हम्म.
हा.
नाही तर एवढा तर मोकला असता रस्ता.
हा, बरोबर.
हा.
ते गाड्यात येणं जाणं नव्हतं काय नाही, म्हणून ते बनला व्यवस्थित.
हा, गाड्या एकदम अहो, याच्यावर पाला मावत नव्हता रोडवर.
हा.
गाडीच नव्हती येत ना.
हा.
मग नंतर नंतर थोडं लॉकडाऊन झालं, लोक मग माकडा बिकडांना खाया बियायला घेऊन यायचे. बाकी काय विषय नाही.
बापरे बाप, काय टर्नल आहे. अजून किती वर जायचंय?
हा, थोडस
खाला थोडं राहिलं.
1.5-1 किलोमीटर आहे.
किती वर आलोय पण असं वाटत नाही याच्या मधात रस्ता असेल.
आम्ही टू व्हीलरवर आलतो वरती, फक्त वरपर्यंत आलो,
खालून दिसतो का रस्ता? रस्ता दिसतो का
खाली नाही.
हे माकड आले बघा माकड.
खालून? नाही दिसत.
ए माकड बघ. एक काय ड्रेस मध्ये नाही, व्हाईट आणि ग्रीन ड्रेस.
<laughs>
आपल्याला बोलतोय.
तिला कळालंच नाही.
एक काळ्या ड्रेस मध्ये आणि एक पांढऱ्या ड्रेस मध्ये.
कोणता तो काळा एकदम? हा. आपल्याला माकडा बोलतो.
कोण पडेल खाली कोण
ते वाढणार.
थंडी वाजायला लागली का तुला?
पाणी जरी अजून
थंडी वाजायला लागली का तुला? तुला बोललो थंडी वाजायला लागली का?
काय
खाली बिल्डिंग दिसत
आपण त्याच्यापेक्षा व्हिडिओ चालू करण्याच्या डॉक्टर,
एवढं ही आहे नाही दिसत.
काय बोलला?
हे व्हिडिओ चालू करण्या त्याच्यापेक्षा एवढे स्नॅप मध्ये का काढते?
त्याला डॉक्टर का म्हणतोय तो?
मला स्नॅप मध्येच आवडतं.
व्हिडिओ चालू काढ.
स्लॅब मध्ये आवडतंय का स्लॅब?
Snap snap snap. Wow, तिथे खाली पाय तळ आहे किती मोठं तिकडं पलीकडं.
कुठं?
फॅमिली पण चालले मांढरदेवी, कोल्हापूर.
इकडे पाय रे.
हं?
हो माय.
आमची फॅमिली पण चालले कोल्हापूर, मांढरदेवी, सातारा.
हे आपण उडवायचे, आपण कसं
कधी?
आता निघाले.
हे तिथले माग माग असेल माहितीये का वरती.
अरे तुम्ही पण जायचं ना.
नाही, धंदा सुटला.
हं?
आमचे जावं आहेत, नवीन जावं आहे, साडू आहे, माझी फॅमिली आहे,
काय?
तो मेकअप उतर काय
मेवण्याची फॅमिली, एक गाडीमध्ये चाललो 5-6 जण.
हम्म. हे बघा माकड.
कसला रोडच नाही.
एका
नुसतं रस्त्याचा व्हिडिओ टाकायचा आहे. रस्ता लोकांना बघायला. त्यांनी पण रस्ता बघितला पाहिजे ना, कसला खतरनाक आहे ना.
दगड ठेवून गेले.
दगड कोण टाकला तिथं रस्त्यात?
लावतात दगडी आणि काढत पण नाही.
हा, याच्यामध्ये ऍक्सिडेंट होतो ना मग.
हे आता हे बघा, त्याचपासून जाम होते, हे सगळं जाम होतं इकडे. अजून याच्या खाली जाम होतं, म्हणजे दोन्ही बाजूला गाड्या लागल्या होत्या, वरती जायला गाडी जायला चान्सच नाही.
हा. हम्म.
इथनं लोक चालत जायची वरती, गाडी जायला चान्सच नाही, तर काय करणार.
हम्म.
इथं सोडायची पोरं आमची. मग इथनं ते तीन टन चढेपर्यंत पोरं होऊन जायचे लोक, बॅग बिग घेऊन, कोणाकडे लहान पोरं.
हम्म.
परिस्थिती खराब आहे.
बाबा माकड यायचं, त्याचा फोन घेऊन जायचं.
<laughs> माकड यायचं, माझा फोन घेऊन जायचा.
फक्त हातात काय खाण्याची गोष्ट घेऊ नका.
ओ my
खाया प्यायचं असेल तर बसून जा कुठे हॉटेल बिटेला, असं रस्त्यावर घेऊ नका.
आता माकड कधी येईन आणि कधी छिनून घेऊन जाईन कळणार नाही.
इथून खाली काढ, खाली बघ, खाली खाली बघ.
किती
आलं शेवटचं काय? शेवटचं काय नाही काय?
टर्न टर्न.
हे मागवर हे तुमचे मित्र, हे तुमचे तिघांचे मित्र, हे तिघच बसलेले आहेत बरोबर.
कोण कोण आहे रे?
हे लोक पण किती आहे गर्दी, गर्दी पण.
मी तर काहीच नाही, आतमध्ये पाय गर्दी किती आहे.
कसे कसे
एवढा डोंगर चढायला बाप समोर गाडी कुठं काय फिरायला काय.
मला आवाज दे फक्त.
हे काट्या हातात कसले आहेत त्या?
घोडेवाले.
घोडेवाले.
अच्छा.
घोडेवाले, घोडेवाले.
मी मला मारायला
आणि ते कुठं फिरून आणतात पण?
तुम्ही बोलताल तिकडे फिरून.
बाबा, एवढी गर्दी असते तिकडं.
इथंच काही नाही अजून उतरा.
कुठे कुठे?
बघितलं ना माकड कुठं जाऊन बसले. वरतून बघायला लागलंय. एंट्रीला पण काय आहे बघायला इकडं?
Hill station.
बोलली होती ना मी.
काय?
घालू दे.
काय घालायचं?
दुसरा ड्रेस तिला घालायचा होता.
मग का नाही घालायचं?
हा हा, लाव लाव.
अरे काय नसते करत.
असू.
सेमच आहे, काय नाही, दोघं सेमच आहे, काय नाही.
काय बोलला?
दोघं सेम आहे.
हलकी कशाला? हे तुझं त्याचं बंपर आणि तुझं
<laughs> हे स्नेहा
पहिला कसला घाबरत होता, आता नाही घाबरत बघ ह्यो.
बघ बघ स्नेहा तू पण कर.
यश इकडे बघ ना, मला व्हिडिओ काढशील मला पण. यश इकडे बघ, यश तुला डोळा दिसतोय तू.
तर एक माणसाला जर फिरवायचं म्हणलं ना तर हे घोड्यावाले 3000 रुपये घेतात आणि नंतर फिरवतात. तर आमचं तर 8-10 जण आहेत, 8 जण आहेत. तर बघितलं का नको, आम्ही म्हणलं की चला आम्हाला घोड्यावर नाही फिरायचं, पायाने फिरायचं आहे.
चालत फिरायचं म्हणजे.
पायाने फिरायचं म्हणजे चालत फिरायचं.
ह्याला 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 ह्याला.
हे सगळ्यालाच नका हात लावता, चला एवढे सगळे घोडे आहेत, तुम्ही हात लावत राहता तर आपण कधी फिरचा
लांब जायचं आपल्याला, 5 वाजेपर्यंत फिरायचं.
कशाला?
3000 रुपये
आणि घोड्यावर फिरत राहिल्यानंतर
पूर्ण दिवस नाही, 2-4 पॉईंट दाखवतो, तिथून आणून सोडतो.
हां आता वरती लाईट कशा आणल्या असते एवढ्या?
काय होत
ह्यांना सवारी नाही वाटते, सगळे घोडे लाईनीनं उभं राहिले.
नाही ना, आता येतील ना माणसं.
पण पायाने फिरले वेगळीच मजा आहे. काय म्हणताय? घोडेवाले एवढे पैसे तर घेतात, पण जास्त वेळ नाहीत फिरत, थोडं कुठंतरी जाऊन फिरून 2-3 ठिकाणी आणतात आणि सोडून जातात. तर हे आहे वरती माथेरानवरती येण्यासाठी हे रेल्वे स्टेशन आहे. पण बहुतेक असं म्हणतात की रेल्वे बंद आहे. बरेच जण म्हणतात चालू आहे, बरेच जण म्हणतात बंद आहे, पण आम्ही आणखीन काही बघितलेले नाही आहे. झालं, सगळ्या घोड्यांना हात लावत चल तू. घोड्यांना तर शिंगा नसतात मारायला, पण त्यांची लातच एक बास आहे की नाही.
घोड्याला माहिती हो का, 5 पंच 750 असेल तर मार्केटचे 550. म्हणजे 14 पॉईंटचे.
आणि किती लांब इकडून मार्केट?
हा मार्केटला 3.
कट्ट्यावरती चढून गेल्यात, तर मी तर इकडून यायला लागले होडवरती. तर म्हणलं मला तिथं मला चढतच येणार नाही. हे सगळेजण होड्या वरतून वरतून चढून गेलेत. म्हणलं नको, मी तर इकडून येते पटपट्या. हे बघितलं ना, ते सगळेजण पुढे गेलेत. सचिन थांबल्यात आणि बाकी जेवढे सगळेजण पुढे गेलेत. आणि 15-20 मिनिटांनी जणू ट्रेन येणार आहे. बरेच जण म्हणतात ट्रेन चालू झाली, पण आम्ही चालू आहे आता चालत चालत.
तिकडल्या तुम्हाला दिसत पण नसेल तर तिकडल्या खालच्या रस्त्याने चाललो होतो, पण एक पेरूवाल्या ताईंनी सांगितलं की वरतून जावा, ट्रेनच्या म्हणजे पटरीवरतून जावा, जेणेकरून तुम्हाला चांगला पॉईंट बघायला भेटतील. आणि माझं एवढं सगळं चालून माझा आत्ताच दम भरला आहे, त्यासाठी आम्ही वरती आलो आणि आता पटरीने चलत चाललो. बघितलं ना, लोकंसुद्धा चालल्या चलत चलत. ह्याच्यावरती बसू शकतो आरामात.
मग ते बसायला नाही केलं.
बसा नाही केलेला
हा भराव तिकडे ढासळू नाही म्हणून ते लावलंय.
हा, पण तरी पण बसू तर शकतोय. बघितलं पटरीच्या कठीण कसं केलं.
फोन केला खाली वेळ सांगितलं मग तिकडे बोलून.
आणि अशा दगडामधून चालता पण यायना गेलं. किती वरतून बघितलं ना, असं
मग माणूस कंटाळता ना.
वजन घेऊन येतात. मला माहित नाही आता माझं वरती जाईपर्यंत माझं किती दम भरणार आहे का. आता आत्ताच खूप जास्त दम भरला. तर इकडे एक पॉईंट आहे जे आम्ही बघायला चाललोय. बघितलं ना, असा छोटासा रस्ता आहे आणि अशा रस्त्याच्या मधून बघायला चाललोय. आणि आम्ही सगळेजण पहिल्यांदा चाललो इकडं. अरे हळूने चाला रे, मला दम लागायला लागला तर चलून चलून. हे थोडंसं चालत्यात जाऊन पुढं जाऊन थोडं थांबतात, परत चालतात, थोडं थांबतात, परत चालतात. आणि मी सारखं चालतच राहते.